एक माऊली झाली, काय नाव त्यांचं? रेणुका माता. तुम्ही लक्षात ठेवत जा, तुम्ही विसरता, हेच आमचं भांडवल असतं. त्रेतायुगामध्ये एक माऊली झाली, काय नाव त्यांचं? सीतामाई. द्वापार युगामध्ये एक माऊली झाली, काय नाव? द्रौपदी. आता त्या त्या युगामध्ये एक एकच होत्या, परंतु कलहो कृत्या गृहे गृहे. विठाला विठाला. तुम्हाला संस्कृत समजत नाही हेच बरं आहे. विठाला. आता कलियुगामध्ये घरोघरी आहे. महाराज मला सांगा, आमच्याकडं वेगळे निघण्याची पद्धत आहे, तुमच्याकडेही आहे. आता मला सांगा, दोन भाऊ वेगळे कधी निघतात? लग्न होण्याच्या अगोदर का लग्न झाल्यानंतर? हा तुमचा परिणाम आहे. काही म्हणतात नाही नाही आम्ही आमच्या बा बापाच्या मुले वेगळे निघालो. अरे पण तुझ्या लग्नाच्या अगोदर तुझा बाप होताच ना, तेव्हा नाही तू वेगळा निघाला. नाही नाही म्हटलं आम्ही आमच्या आईच्या मुले वेगळे निघालो. अरे पण लग्ना अगोदर तू त्याच आईच्या हातचे घास खात होता ना. नाही नाही म्हटलं भावाचं ना माझं जमत नव्हतं. अरे लग्नाच्या अगोदर तुम्ही दोन भाऊ एका ताटात जेवायचे ना. मग आता प्रत्येकाने ज्याचं त्याचं सिंहावलोकन करून घ्या. म्हणजे विभक्त जी पद्धती आलेली आहे तो माता माऊल्यांचा परिणाम आहे. नवे नवे हा परिणाम भोगूनच आपण सगळे इथे आलेले आहोत. विठाला विठाला. म्हणजे पहिला पदार्थ सांगितला अंतुरी, म्हणजे पप्याची आई. प्रत्येक सृष्टीवर परिणाम होतो. दुसरा सांगितला कस्तुरी. आता कस्तुरी ही हरणाच्या बेंबीत असते, तिला कस्तुरी. कस्तुरीचा काय परिणाम होतो? तर कस्तुरीचाही परिणाम होतो. मला सांगा, माती माहीत आहे का तुम्हाला? माहीत आहे. मातीला काय किंमत आहे? मातीला किंमत नाही. म्हणून तर दुकानावर गुळ भेटेल, साखर भेटेल, परंतु दुकानावर माती असते का विकायला? का? कारण मातीला किंमत नाही. आणि मातीला किंमत नाही म्हणून एखाद्या शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर शेतकरी काय म्हणतो? सगळी मेहनत माती मोल झाली. मातीला किंमत नाही म्हणून माती मोल शब्द जन्माला आला. ज्या मातीला किंमत नाही तीच माती त्याच्यामध्ये जर हरणाच्या नाभीतली कस्तुरी जर मिक्स केली, मिसळवली, तर तीच माती ज्या मातीला किंमत नाही ती माती तोल्यावर विकली जाते, तोल्यावर. हा कस्तुरीचा झालेला परिणाम आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माती केली कस्तुरीने सरती, केली कस्तुरीने सरती, केली कस्तुरीने सरती.
तुका म्हणे माती केली कस्तुरीने सरती केली कस्तुरीने सरती केली कस्तुरीने सरती. तुका म्हणे माती केली कस्तुरीने सरती, केली कस्तुरीने सरती, केली कस्तुरीने सरती.
माती मोल असलेली माती सुद्धा तोल्यावर विकली जाते. कशाचा परिणाम आहे? कस्तुरीचा परिणाम. तुका म्हणे माती केली कस्तुरीने सरती, किंवा कस्तुरीच्या अंगी भिनली मृत्तिका मग वेगली का येईल लेखो. माती कस्तुरीमध्ये मिक्स केली तर तीच माती तोळ्यावर विकली जाते. हा कस्तुरीचा झालेला परिणाम आहे. मग पहिलं सांगितलं अंतुरी कस्तुरी चंद्र, तिसरं सांगतात चंद्र. चंद्राचाही काय परिणाम होतो? तर चंद्राचाही परिणाम होतो. वनस्पतींना पुष्टता येण्याकरता आपण त्या वनस्पतींना खत पाणी टाकत असतो. त्या खत पाणी टाकल्यानंतर त्या वनस्पतींना पुष्टता येतेच, परंतु त्यामध्ये चंद्राचाही परिणाम असतो. भगवान पंधराव्या अध्यायामध्ये सांगतात, पुष्णामी चौ औषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. म्हणजे भगवान सांगतात अर्जुना मीच चंद्र होऊन त्या वनस्पतींना पुष्टता देण्याचे काम करतो. म्हणजे हा चंद्राचा परिणाम आहे. तुम्ही म्हणाल चंद्र तिकडे आहे, आता चंद्र सूर्य तिकडेच असतात, परंतु भरती ओटी कुठे येते? इथं. म्हणजे हे चंद्राचा परिणाम आहे. विठाला
विठ्ठल
अंतुरी कस्तुरी चंद्र चंदन चंदन चंदनाचाही परिणाम होतो. चंदनाचा काय परिणाम होतो? आता चंदनाचे चार पाच परिणाम गाथेमध्ये आलेले आहेत. चंदनाचा काय परिणाम होतो? असं घरी जायचं, घरी गेल्यानंतर दुकानावर जायचं, दुकानावर गेल्यानंतर एक किलो गोडे तेल घ्यायचं. किती? ते गोडे तेल घरी आणायचं, गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि ते उकलवायचं. किती उकलवायचं की प्रथम क्षणी कालवलेलं बेसन पीठ द्वितीय क्षणी त्याच्यामध्ये टाकल्यानंतर तृतीय क्षणी भजी बनून वर आलं पाहिजे, एवढं उकलवायचं. एखाद्याने जर हात घातला तर हाताच्या रश्या झाल्या पाहिजे, एवढं उकलवायचं. आता तेच उकलवलेलं तेल त्याच्यामध्ये चंदन घ्यायचं आणि ते असं घासायचं, घासायचं आणि फक्त एक थेंब त्याच्यामध्ये टाकायचं. ते एक थेंब टाकल्याबरोबर ते जे उकलतं तेल आहे एका क्षणात शांत होतं. विठाला विठाला. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे कडे करावे शीतल, ऐसे जाती बल चंदनाचे,
ऐसे जाती बल चंदनाचे, आ तुका म्हणे कडे करावे शीतळ, ऐसे नाही बळ चंदनाचे, ऐसे नाही बळ चंदनाचे.
बल. तापलिया तेला बावन्न चंदन, बुंद एक क्षण शीतल करी, बुंद एक क्षण शीतल करी. तापलिया तेला बावन्न चंदन, बुंद एक क्षण शीतल करी, बुंद एक क्षण.
शीतळ.
ही चंदनाच्या अंगातली ताकद आहे. ऐसे जाती बल चंदनाचे, तुका म्हणे कडे करावे शीतल, ऐसे जाती बल चंदनाचे. हे चंदनाच्या अंगामध्ये असलेली ताकद आहे की कडत असलेलं तेल एका क्षणात शांत करतो. तापली या तेला बावन्न चंदन. कुठला चंदन? आपल्या बांधावरचा नाही, बावन्न चंदन. तो बांधावरचा चंदन आपल्याला वाटेला लावायला तो नाही, बावन्न चंदन तो इथं नाही मिळत. मग मलयागिर प-, पर्वतावर तो चंदन भेटतो आणि तो चंदन उगालून जर एक थेंब त्याचा टाकला तर कितीही उकलत असलेलं तेल एका क्षणात शांत होत. ह्या चंदनाचा परिणाम आहे. विठाला.
विठ्ठल.
अंतुरी कस्तुरी चंद्र चंदनम धूप. धूप म्हणजे आता धुपाचे दोन अर्थ आहेत. एक देव पूजेला लावतो तो धूप आणि दुसरा अर्थ आहे धूर. आता धुपाचाही परिणाम होतो. काय धुपाचा परिणाम होतो? माऊलींच्या समाधीजवळ रोज संध्याकाळी धुपारती असते आणि त्या धुपारतीमध्ये जो धूप माऊलींच्या समाधीजवळ लावला जातो तो लावतात समाधीजवळ, परंतु त्याचा परिणाम हैबत बाबांच्या पायरीपर्यंत येतो. हा धुपाचा परिणाम आहे. विठाला.
विठ्ठल.
नाहीतर धूप धूर या अर्थाने घेतला तर आपल्या महाराष्ट्राचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं. अनेक जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, म्हणून त्यांना जाणता राजा म्हणतात. एकच जाणते, कोणालाही जाणता राजा म्हणू नये. ते अनेक जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. ते छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला औरंगजेबाच्या मगरमिठीमध्ये सापडले, आता मगरमिठी शब्दाचा अर्थ आहे मगरीने मिठी मारल्यावरच कळेल, तसं कळणार. मगरमिठीमध्ये सापडले आणि ज्या हवेलीमध्ये महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्या हवेलीच्या भोवती पाच हजार सैन्य ठेवले होते आणि तोफा अशा आव असू, परंतु छत्रपती शिवाजी महाराज युक्ती शिरोमणी.
महाराज, आपल्या महाराष्ट्रातला एक कुंभार पोट भरण्याकरता तिकडं गेला होता. आता पोट भरण्याकरता माणसं कुठेही जातात, कुठेही जाऊ शकतात, मानिवलीची इकडे येऊ शकतात, आंबिवलीची इकडे येऊ, पोट भरण्याकरता माणसं कुठेही. महाराष्ट्रातला आपला एक कुंभार तिकडे दिल्लीला गेला होता आणि महाराजांनी त्याला बोलावून घेतलं. महाराजांना महाराजांनी त्याला बोलावून घेतल्यानंतर त्याला सांगितलं, अमुक अमुक तिथीला आम्ही बाहेर पडणार आहोत, आम्हाला इकडचा जो परिसर आहे तो नवीन आहे आणि म्हणून त्याकरता ज्या दिवशी आम्ही बाहेर पडू त्या दिवशी तू काही ज्या मार्गाने आम्हाला जायचं आहे त्या मार्गामध्ये गौऱ्यांचा धूर करून ठेव, कारण दिवसा धूर दिसतो आणि रात्री काय अग्नी करून ठेव. रात्री अग्नी दिसतं, दिवसा अग्नी दिसत नाही आणि रात्री धूर दिसत नाही. म्हणून तर शंकर सोसायटीवाले रात्रीत त्यांचा कार्यक्रम असतो, कारण रात्री धूर दिसत नाही. त्याला सांगितलं की धूर करून ठेव आणि मग ठरल्याप्रमाणे त्या कुंभाराने त्या दिवशी धूर करून ठेवला गौऱ्यांचा आणि आपलं महाराष्ट्राचं स्वातंत्र्य, आपल्याला स्वातंत्र्याचं भाग्य पुन्हा लाभलं. हा त्या धुराचा झालेला परिणाम आहे. धूप विढाला विढाला.
विठ्ठला विठ्ठला.
कोणते कोणते पदार्थ झाले? अंतुरी म्हणजे अंतुरी कस नाही कुठलं लक्षात ठेवलं तरी पहिलं तरी ठेवा. अंतुरी कस्तुरी चंद्र चंदनम धूप दीप. दीपाचा काय परिणाम होतो? दीप म्हणजे दिवा. दिव्याचा काय परिणाम होतो? एखाद्या खोलीमध्ये शंभर वर्षाचा वतनदारी अंधार असू द्या, त्या शंभर वर्षाचा वतनदारी असणारा अंधार तुम्ही जर दिवा घेऊन शोधायला गेले तर तो अंधार तुम्हाला सापडणारच नाही. महाराज सांगतात, दीप घेऊन धुंडीत अंधार, भेटे हा विचार अघटित, भेटे हा विचार.
भेटे हा विचार अगणित. दीप घेऊनी धुंडीचा अंधार, भेटे हा विचार अगणित, भेटे हा विचार अगणित.
तो अंधार शोधण्याकरता तुम्ही दिवा घेऊन गेले तर तो अंधार सापडेल का? सापडणारच नाही. हा दिव्याचा परिणाम आहे. नाही तर अंधार अंधार म्हणून सूर्याच्या कानावर बातमी गेली. सूर्य म्हटलं कुठं आहे तो अंधार? सांगितलं अमुक अमुक भुयारामध्ये लपलेला आहे. मग सूर्य त्या अंधाराला शोधण्याकरता त्या भुयारामध्ये गेला. मला सांगा तो अंधार सापडेल का? मग सूर्य अंधारा लागी रिगो का भलते सुरंगी, परी तो जयाचे भागी नाहीच जैसा. माऊली सांगतात विठाला.
झाला झाला.
हा दिव्याचा झालेला परिणाम आहे. अंतुरी कस्तुरी चंद्रचंदनम धूप दीप भूप. भूप म्हणजे भूप राग नाही आहे का? भूप म्हणजे राजा. राजाचाही परिणाम होतो. राजाचा काय परिणाम होतो? राजाचाही परिणाम होतो. मला सांगा, आता जर बातमी दिली की पुढच्या आठवड्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब गोवे गावामध्ये येणार आहे, काय परिणाम होईल? तुमचे जेवढे रस्ते आहेत ना चारी बाजूचे लगेच होऊन जाते. हा राजाचा परिणाम आहे. नाहीतर आपल्याकडं आमच्या बापगाव नाक्याला पाच सहा वर्षापूर्वी आले होते महाराज, असा परिणाम झाला होता. ही स्वच्छता, हे रस्ते आणि झाडं होती आमच्या पुलावर, चार चार तीन तीन फुटाची अशी झाडं होती. ती झाडं एका रात्रीमध्ये वीस वीस फुटाची झाली होती. म्हणजे हा राजाचा परिणाम आहे. विठाला विठाला. राजा ज्या भागात जातो तिथे सगळ्या सुख सुविधा पोचवल्या जातात. हा राजाचा परिणाम आहे. आणि शेवट सांगतात रूप, म्हणजे रूपाचाही परिणाम होतो. रूपाचा काय परिणाम होतो? रूपाचाही परिणाम होतो. आता दुकानदार जे आहेत ना, त्यांनी आपला माल संपण्याकरता नवीन नवीन युक्त्या राबवल्या आहेत. काही कापडाचे दुकानदारांनी नवीन नवीन युक्त्या, महाराज आपला माल जास्तीत जास्त गिरायकाच्या डोळ्यामध्ये भरावा म्हणून त्याकरता युक्त्या राबवल्या आहेत. काय युक्त्या? जर एखाद्या माणसाला घालून फिरवला तर तो माणूस पुन्हा दुकानात येणार नाही, म्हणून त्यांनी काय केलं, पुतळे तयार केले. पुतळे कशाचे? पुरुषांचेही पुतळे तयार केले आणि स्त्रियांचेही पुतळे तयार केले. आता मला सांगा, आपण कपडे घ्यायला गेल्यानंतर आपण पुरुषांच्या पुतळ्याकडे पाहतो का स्त्रियांच्या पुतळ्याकडे पाहतो? खरं सांगा, खरं तुम्हाला गावदेवी मातेची शपथ आहे, तर आपण स्त्रियांच्या पुतळ्याकडे पाहतो का? हा रूपाचा परिणाम आहे. विठाला विठाला. अंतुरी कस्तुरी चंद्र चंदनम धूप दीप भूप रूप पदार्थाः दृश्य अदृश्य पदार्थ समुदायम आश्चर्यवर्त परिणामम कुर्वन्ति. असे सात आठ पदार्थ आहेत की ज्याचा परिणाम या सृष्टीवर होत असतो. कशा कशावर परिणाम होतो? तर महाराज काही गोष्टींचा परिणाम हा माणसा माणसावर होतो, जनमानसावर होतो. काही पदार्थांचा परिणाम हा स्थलावर होतो, म्हणजे तिथल्या परिसरावर होतो. आणि काही गोष्टींचा परिणाम हा गावावर होतो. विठाला विठाला.
विठ्ठल
काही गोष्टींचा परिणाम माणसा माणसावर होतो, जनमानसावर होतो, म्हणजे प्रत्येक माणसावर होतो. मला सांगा, पाच वर्षापूर्वी कोरोना व्हायरस आला होता, त्याचा परिणाम प्रत्येक माणसा माणसावर झाला होता. एखादा जर शिंकला तर माणसं बाजूला पळायची, म्हणजे त्याचा परिणाम प्रत्येकावर झाला होता. नाहीतर आपण जर पंढरपूरच्या वारीमध्ये माऊलींच्या सोल्यात गेलो ना, तर तिथं माऊलींच्या सोल्याचा परिणाम प्रत्येक माणसा माणसावर झालेला दिसून येईल. माऊलीच्या सोल्यामध्ये वारकरी माऊली माऊली म्हणतात, यात नवल नाही. तिथं पोलीस असतात, पोलीस ते सुद्धा माऊली माऊली म्हणतात, यातही नवल नाही. परंतु त्या सोल्यामध्ये चोर असतात, चोर, तेही माऊली माऊली म्हणतात. म्हणजे प्रत्येक माणसा माणसावर परिणाम. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाहीतर भगवान श्रीकृष्ण गोकुळातून मथुरेत आले आणि मथुरात आल्यानंतर प्रत्येक माणसा माणसावर भगवंताचा परिणाम झाला. काय परिणाम झाला महाराज? एक गवलन त्या मथुरेमध्ये दूध घेऊन विकण्याकरता गेलेली होती. दूध घ्या, दही घ्या, तूप घ्या, लोणी घ्या अशी म्हणत निघाली होती. आणि समोरून राजमार्गाने भगवान श्रीकृष्णाची स्वारी येताना तिने पाहिली. आता भगवान श्रीकृष्णाला पाहिल्यानंतर त्या भगवान श्रीकृष्णाच्या रूपाचा असा परिणाम झाला, ती दूध घ्या, दही घ्या, तूप घ्या, लोणी घ्या हे म्हणायला विसरली आणि काय म्हणू लागली?
गोविंद जो कोणी दामोदर जोगे, गोविंद जो कोणी दामोदर घ्या, हो गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या. तब तम सोते मथुरा जोगे, तब तम सोते मथुरा जागे, गोविंद कोणी दामोदर घ्या, गोविंद कोणी दामोदर जोगे घ्या.
दूध घ्या, दही घ्या, तूप घ्या, लोणी घ्या हे म्हणायला विसरली आणि काय म्हणू लागली? गोविंद घ्या कोणी दामोदरू घ्या गे, गोविंदू घ्या. म्हणजे हा भगवंताचा माणसा माणसावर झालेला परिणाम आहे. नाहीतर एक गोपी जेवायला बसला होता आणि एक गोपिका त्याला वाढत होती. आता त्याला पाहिजे होतं दही, आणि दह्याची जी बरणी होती ती शिंक्यावर होती आणि त्या गोपिकेच्या कडेवर एक मुलगी होती, तिचं नाव होतं हरणी. ती अशी गोड होती, खाली ठेवली की लगेच रडायला सुरुवात, म्हणून तिला कडीवर घेऊन राहायचं. आता त्याला दही पाहिजे होतं. आता दह्याची बरणी कुठं आहे? शिंक्यावर. आता शिंक्यावरून बरणी काढायची आहे, मग हरणीला खाली ठेवायला लागेल. तिने हरणीला खाली ठेवली आणि शिंक्यावरून दही काढली आणि दही वाढत असताना त्या ठिकाणी ती हरणी जी होती ती लागली बोंबलायला, ट्याव ट्याव ट्याव. आता ती बोंबलायला लागल्यानंतर ही दही वाढता वाढता हिची नजर खिडकीतून बाहेर गेली आणि भगवान श्रीकृष्णांना येताना पाहिलं. आता ते राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कला लोपलिया, ते रूप पाहिल्यानंतर त्या रूपाचा असा परिणाम झाला, ती हरणी बोंबलायला लागली. तो गोपाल म्हणू लागला, आगा आगा आग, ते दहीची बरणी शिंक्यावर ठेव आणि त्या हरणीकडे बघ. आता त्या भगवंताच्या रूपाचा असा परिणाम झाला, तिने हरणी घेतली आणि शिंक्यावर ठेवली आणि बरणी उचलली आणि कडीवर घेतली. महाराज सांगतात, एकीने कडी घेतली दयाची मंथन,
एकीने कडी घेतली दयाचे मंथन,
बालक ठेविले शिंकिया जाण,
बालक ठेविले किया,
नाही पुत्र लोभ देखो नि श्री कृष्ण,
नाही पुत्र कोणी श्री कृष्ण,
निज सुखा मिनली नाही आठवण, आ आनंदल्या गवळणी हरी आला मथुरेसी, आनंदल्या गवळणी हरी आला.
आनंद मथुरे
एकीने कडिये घेतली दयाची मंथन, बालक ठेविले शिंकिया लागी जाण, नाही पुत्र लोभ देखोनी श्रीकृष्ण, निज सुखा मिनली नाही आठवण. म्हणजे हा भगवंताचा माणसा माणसावर झालेला परिणाम आहे. म्हणजे काही पदार्थांचा परिणाम हा माणसा माणसावर होतो, काही पदार्थांचा परिणाम हा स्थलावर होतो, म्हणजे तिथल्या परिसरावर होतो. कशाचा? चंदनाचा. चंदनाचा परिणाम हा तिथल्या स्थलावर होत असतो. महाराज सांगतात, विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुका म्हणे नाही झाकत परिमळ चंदनाचे स्थल चंदनाची, म्हणजे चंदनाचा परिणाम तिथल्या स्थलावर होतो. प्रत्येक त्या तेवढ्या भोवताली त्याचा परिणाम होत असतो. म्हणजे काही गोष्टींचा परिणाम स्थलावर होतो, काही गोष्टींचा परिणाम माणसा माणसावर होतो आणि काही वस्तूंचा, काही पदार्थांचा परिणाम गावावर होतो. आता गावावर कोणाचा परिणाम होतो? गावावर तिघांचा परिणाम होतो. कोणाकोणाचा? नंबर एक, गावावर दुर्जनाचा परिणाम होतो. नंबर दोन, गावावर देवाचा परिणाम होतो आणि गावावर विष्णुदासांचा परिणाम होतो, जो आजच्या अभंगात आलेला आहे. विठाला विठाला. गावावर दुर्जनाचा परिणाम होतो. दुर्जनाचा काय परिणाम होतो? गावावर दुर्जनाचा दोन प्रकारचा परिणाम होतो. गावावर देवाचाही दोन प्रकारचा परिणाम होतो आणि गावावर साधू संतांचा, विष्णुदासांचाही दोन प्रकारचा परिणाम होतो. दुर्जनांचा कोणता परिणाम होतो? नंबर एक, दुर्जन ज्या गावात आहेत तिथली माणसं पाप करतात आणि नंबर दोन, निंदा करतात. म्हणजे एक पापात्मक आणि दुसरा निंदात्मक. दुर्जन ज्या गावात आहेत तिथली माणसं पाप करतात, निंदा करतात, निंदा करतात, पाप करतात. महाराज सांगतात, शाक्त गधडे जये देसी तेथे राशी पापाच्या, किंवा राजा द्वाड राजा प्रजा द्वाड देश शाक्त वास करती तो. विठाला विठाला.
विठ्ठल.
अधर्माचे उभड पीक धर्मरंक ज्या गावी. ज्या गावामध्ये दुर्जन आहेत ना तिथली लोक पाप करतात, पाप. महाराज एक गाव होतं आणि तिथं दुर्जनाची लागण झाली. आता कोरोनाची लागण परवडली, परंतु दुर्जनाची लागण परवडत नाही. ती माणसं इतकी पाप करू लागली. त्या गावात एक मंदिर होतं, मंदिर. आता तिथंही त्या दुर्जनाची लागण दिसून आली. काय, त्या मंदिरामध्ये एक दिवा लावलेला असायचा देवाच्या पुढं. त्या मंदिरामध्ये जो पुजारी होता ना, पुजारी, तो त्या दिव्यावरच विडी पेटवायचा. म्हणजे त्या दुर्जनाची लागण तिथंही दिसून आली. विठाला विठाला. म्हणजे एक त्या गावातली माणसं पाप करतात आणि नंबर दोन निंदा करतात. दुर्जन ज्या गावात असतात तिथली माणसं निंदा करतात. एखादा धुतल्या तांदळासारखा गावात माणूस असू दे, त्याची निंदा करतील महाराज, त्याला वाईट बोलतील. एखादा साधू जर त्यांच्या गावात आला, दुर्जनाच्या गावात जर एखादा साधू आला तर महाराज कसं होतं त्याचं? महाराज सांगतात, व्याघ्रवाडा गाय सापडली, व्याघ्रवाडा गाय सापडली,
हा व्याघ्रवाडा गाय सापडले व्याघ्रवाडा गाय सापडले.
अभक्ताचे गावी साधू म्हणजे काय, अभक्ताचे गावी साधू म्हणजे काय,
अभक्ताचे गावी साधू म्हणजे काय, अभक्ताचे गावी साधू म्हणजे काय,
व्याघ्रवाडा गाय सापडली.
व्याघ्रवाडा गाय गाय सापडले. सापडले.
एखादा सज्जन माणूस जर त्यांच्या गावात आला तर व्याघ्रवाडा गाय सापडली असं त्याला करून ठेवतात, त्याला वेड्यात काढतात, वेड्यात. म्हणजे हा दुर्जनाचा गावावर झालेला दोन प्रकारचा परिणाम आहे. अजून देवाचा गावावर दोन प्रकारचा परिणाम होतो. कोणता कोणता? एक, ते गाव निर्भय होतं, म्हणजे त्या गावाला कुठल्या प्रकारची भीती राहत नाही आणि त्या गावामध्ये दैवाचा सुकाल होतो. म्हणजे एक दैवात्मक आणि दुसरा निर्भयात्मक. हा देवाचा गावावर दोन प्रकारचा परिणाम होतो. दैवात्मक म्हणजे देव ज्या गावात जातात ना तिथं दैवाला सुकाल येतो, सुकाल. देव आला घरा नंदाची या गावा, धन्य त्याच्या दैवा दैव आले, किंवा धन्य त्याच्या दैवा देव आले, दोन्ही पाठ आहेत. म्हणजे देव ज्या गावात जातात तिथं दैवाचा सुकाल होतो. म्हणून तर देव पंढरपूरला आले आणि तिथल्या लोकांनी छपाई कारखानेच काढले. महाराज, पंढरपूरला आपला समाज कमी आहे, तिथं इतर समाज जास्त आहे, त्यांना जमिनीही कमी आहेत, परंतु ते जमीनदारापेक्षाही श्रीमंत आहेत. का? कारण देव तिथं आलेले आहेत. विठाला विठाला.
विठ्ठल
आणि दुसरा निर्भया निर्भयात्मक परिणाम होतो. एखाद्या गावाला जर काही भीती निर्माण झाली असेल, भय निर्माण झाला असेल, तर त्या गावात देवाची स्थापना करावी, प्राणप्रतिष्ठा करायची. कारण देवाची स्थापना केल्यानंतर तिथलं जे भय असतं, जी भीती असते, ती निघून जात असते. महाराज एका ठिकाणी म्हणतात, भजन करावे ढाला विठाला.
विठ्ठल
नारायण भय येऊने दी गावा, नारायण भय येऊने दी गावा,
नारायण भय येवने दिगावा, नारायण येवने दिगावा.
तुका म्हणे नावा अनुसरे त्या, तुका म्हणे नावा अनुसरे रे त्या. माझी वाणी
तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
मारा हाका देवा भय अट्टा असे. महाराज, कुठली भीती निर्माण झाली तर देवाची स्थापना करा, कारण नारायण भय येऊ नेदी गावा, तुका म्हणे नावा अनुसारे त्या. म्हणजे देवाचाही दोन प्रकारचा गावावर परिणाम होतो आणि विष्णुदासांचाही दोन प्रकारचा परिणाम होतो. कोणता कोणता? एक, विष्णुदास ज्या गावात जातात तिथली लोक निष्पाप होतात आणि दुसरा तिथं चिंता राहत नाही, निश्चिंत होतात. हा दोन प्रकारचा परिणाम गावावर. पहिला परिणाम, तिथली माणसं निष्पाप होतात, म्हणजे पाप आचरण सोडून देतात आणि सदाचरणाला ती लाग माणसं लागत असतात. साधू ज्या गावात जातात तिथं हा साधूचा झालेला परिणाम आहे. कारण महाराज सांगतात, जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापानाश.
नाश
आ पुण्य पिके पापा,
नाश पुण्य बिके बाबा नाश. हो, जेथे वसती हरीचे दास, पुण्य बिके बाबा नाश,
पुण्य पिके पापानाश.
पुण्य बिके बाबा नाश.